नमस्कार माझे नाव गणेश चंद्रकांत चव्हाण राहणार मोहोळ सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे तर सुरुवात सुरुवाती साधारणतः एक महिना होऊन गेलेला आहे मी केलेली आहे आणि याची सुरुवात करण्याअगोदर माझ्या मुलासाठी ज्यावेळेस मी याला सुरुवात केली होती तर साधारणतः पाच साडेपाच वर्षाचा मुलगा आहे तर सुरुवातीपासूनच त्याला डॉक्टरने सांगितलं होतं की याला अलर्जी आहे नाकाची एलर्जी आहे धुळीची अलर्जी आहे त्याला ॲलर्जीचे वगैरे औषधं ते देत होते रात्री झोपताना पण त्याचा रिझल्ट काही येत नव्हता त्या औषध घेतल्यानंतर त्याला उलटा जास्त त्रास होत होता सुरुवातीला मालेगावला असल्यापासून त्याला ते औषध चालू होते एम डी बालडॉक्ट झाले त्यानंतर आयुर्वेदिकमध्ये जे आयुर्वेदाचे होते त्यांच्याकडून पण याची ट्रीटमेंट घेतली पण रिझल्ट कधीच कोणत्याच गोष्टीचा शंभर टक्के म्हणण्यापेक्षा एक दहा सुद्धा कधी मिळालं नाही त्यानंतर एक आपले होमिओपॅथीचे डॉक्टर होते त्यांच्याकडं पण साधारणतः एक महिना दोन महिन्याचा कोर्स घेतला पण ते कोर्स घेतल्यानंतर त्याची ऍलर्जी उलटेज जी कमी होती जी जी। ते ती जास्त प्रमाणात वाढली गेली त्या औषधापासून त्याला रोज रात्री उलटे होत होती म्हणजे जेवण केल्यानंतर उलटी झाल्यानंतर त्याला झोप येत होते असं साधारणतः हे आता गेल्या वर्षापर्यंत ही प्रकार चालू होता त्यानंतर आमचे मित्र जे पाटील सर होते त्यांच्याकडं माझं जाणं होतं त्यांच्याकडून एकदा मी इमरेज बद्दल ऐकलं ऐकून पण एक वर्ष मी तसंच घालवलं मी काय घेतलं नाही किंवा काय नाही असेच असतात प्रोडक्ट या पद्धतीने मी सोडून दिलं त्यानंतर गेल्या महिन्यामध्ये गे तो आजारी पडला आमचे फॅमिली डॉक्टर होते त्यांना दाखवलं त्यानंतर त्यांचा कोर्स पूर्ण केला माझ्याकडे बॉटल मिळाली पण मी साधारणतः एक दोन आठवडे त्या बॉटलचा वापरच केला नाही त्यानंतर त्यांची ट्रीटमेंट झाल्यानंतर आमच्या डॉक्टरची ट्रीटमेंट झाली तो थोडासा नॉर्मल झाल्यानंतर नॉर्मल म्हणजे तो का बारा कधीच झालेला नाही शंभर टक्के त्यानंतर मी इमरेज त्याला एक एक गोळी चालू केली त्याच्या वेटनुसार यांनी मला दोन गोळ्या घ्यायला सांगितल्या होत्या पण एक आपण सुरुवात म्हणून त्याची एकच गोळी घेत होतो त्यानंतर गोळी घेतल्यानंतर आता साधारणतः एक महिना दीड महिना होऊन गेलेला असेल त्यापेक्षा जास्त तर त्याला ज्या गोष्टीची अलर्जी सांगितली होती ती गोष्ट खाऊ नका बाहेर घेऊ नका तेलकट खाऊ नका किंवा आंबट पदार्थ त्याला टाळायला सांगितले होते पण आता तो, तो शंभर टक्के ते सगळे पदार्थ खातोय पण त्याला अलर्जी नावाचा किंवा जे त्रास होत तो त्रासाची अजिबात त्याला होत नाहीये आता आमच्या घरातील सर्व मंडळींनी ही गोळी खाल्लेली आहे या महिन्यामध्ये आमचे घरचे असतील आई वडील होतील सगळ्यांना मी ही गोळी दिलेली आहे रिझल्ट शंभर टक्के म्हणजे प्रामाणिकपणे सांगतो की शंभर टक्के याचा रिझल्ट मला तर मिळालेला आहे कारण मी असा एकही डॉक्टर सोडलेला नाही की मुलासाठी कोणताही जेणे सांगेल ते डॉक्टर केलेला होता पण त्याची जी, जी उलटे होण्याचं ॲलर्जी होती रोज रात्री ती कधीच कोणत्या डॉक्टरने कमी झाली नाही पण इम्युनिनेशन शंभर टक्के कमी झालेलं आहे तो आता थंड खातोय तेलकट सगळे पदार्थ तो, तो खातोय त्याला रात्री झोपताना तो त्रास होतो उलटीचा तो त्रास देखील शंभर टक्के कमी झालेला आहे धन्यवाद साहेब तुमचं पेश असं मी पेशाने शिक्षक आहे तुम्ही शिक्षक आहे सांगित आहे आणि मूळ आहे शंभर टक्के जसं मिळाले ह्या प्रोडक्टबद्दल दुसऱ्याने ह्या प्रॉडक्ट वापरावा याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं शंभर टक्के लोकांनी हा प्रोडक्ट एकदम चांगला आहे आणि मला वैयक्तिक तर एवढा चांगला अनुभव मिळाला आहे की त्यांनी वापरलं okay. पाहिजे छान असं प्रोडक्ट आहे धन्यवाद सर